मेळघाटातील रस्ता गेल्या सहा महिन्यांपासून खराब, अद्याप रस्त्याची दुरुस्ती नाही. रस्ता नसल्यानं गेल्या सहा महिन्यांपासून आठ गावांचा संपर्क तुटला. मुंबई पालिका सतरा पुरातन पाणपोळ्यांची दुरुस्ती करणार. यासाठी मुंबई महापालिकेनं निविदा मागवल्यात. कामासाठी सोळा कोटी खर्च होण्याचा अंदाज व्यक्त. हैदराबादच्या राजमुंद्री येथून दीड हजार झाडे नाशिकात येणार. आज दुपारच्या सुमारास नाशिकमध्ये झाडं दाखल होणार. नाशिकमध्ये एस टी पी प्लांटसाठी तीनशे वृक्षांच्या कतलीच्या मोबदल्यात या डोंगरावर सात हजार झाडे लावल्याचा दावा, तर प्रत्यक्षात मात्र झाडं कमी. मुंबईतील ठरून बंद पडलेल्या किंवा पाडल्या जाणाऱ्या मराठी शाळांची परिषद चौदा डिसेंबरला दादरच्या राजर्षी शाहू सभागृहात परिषदेचं आयोजन. ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचं आज प्रकाशन होणार. नवी मुंबईतील प्रकाशन सोहळ्याला मंत्री गणेश नाईक, निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन राहणार उपस्थित. पनवेल पोलिसांतर्फे कर्णकर्कश सायलेन्सरवर कारवाई. रोड रोलर फिरवून ही केली कारवाई. दहा गाड्यांवरील चौदा सायलेन्सरवर पोलिसांची कारवाई. इंदापुरात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि बाबूराव बोत्रे पाटलांचा सत्कार. कारखान्याकडून उसाला तीन हजार तीनशे पन्नास रुपये दर दिल्यानं शेतकऱ्यांकडून सत्कार. साताऱ्यातील अनोखी मैत्री चर्चेत. एका अवलियाचा मित्र चक्क उंदीरमामा. उंदीरमामा आणि या अवलियाचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल. कल्याणमधील यशवंतराव क्रीडा संकुलाची दुर्दशा. मैदानच महिनाभर व्यावसायिक मेळाव्यासाठी आंधळ. महानगरपालिका उत्पन्नवाढीसाठी मैदान व्यावसायिक वापरासाठी देतात, शिवसेनेचे माजी नगरसेवक गणेश जाधवांचा आरोप.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.